Hello friends, welcome back to my channel Korde family vlog. तर आजची आहे धनतेरस आणि आम्ही चाललो आहे पार्लरला. बघा, कारण दिवाळी असल्यानंतर मी नेहमी प्रत्येक वर्षी दिवाळीच्या वेळेस पार्लरमध्ये जाते. आणि इथे माझं सगळं झालं होतं आणि मी बघत होती स्नो आणि स्नोच्या पप्पांची वाट. आता आम्ही आलो घरी बघा. आणि आम्ही धनतेरसच्या दिवशी काही ना काही वस्तू घ्यायची असते, म्हणून आम्ही तेही घ्यायला गेलो, पण आम्हाला जे पाहिजे होतं ते मिळालंच नाही.
A few moments later.
मग आम्ही संध्याकाळी अशी काढली छान अशी रांगोळी, आजूबाजूला दिवे लावले, छान तयारी केली आणि पूजा केली.
थांब ना, तिथेच उभी राहा, तिथेच उभी राहा, मागे सरक. तिथे उभी राहा ना, मी फोटो काढतो. रांगोळीजवळ उभी राहा. माझ्याकडे पलट.
इथे स्नोने बघा किती छान असा ड्रेस घातलेला होता.
राऊंड राऊंड कर.
बघा, छान अशी स्नो रेडी झाली होती आणि इथे छान स्नो खेळत होती. मग इथे झाली आमची पूजा सुरू. बघा, मी यावर्षी श्रीयंत्राची स्थापना केली. तर इथे श्रीयंत्राला छान अभिषेक घालून मग तिथे त्याची स्थापना केली धनतेरसच्या दिवशी. आणि धनतेरसच्या दिवशी तुम्हाला माहीतच असेल की पूर्ण जडीबुटी, औषधी आणि अशाच गोष्टींची पूजा केली जाते, धन्यांची पूजा केली जाते.
अजून काय आहे? आज आहे, मला आज आहे.
आज
आहे.
आहे.
धन
धन तेरस.
तेरस. धनतेरसच्या
तर
तेरसच्या
तर
तुम्हाला
तुम्हाला
खूप खूप
खूप खूप
शुभेच्छा.
शुभेच्छा.
हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी.
दिवाळी.
देवी.
आणि इथे लावत आहे स्नो आणि स्नोचे पप्पा दिवे. तर वसुबारसला आपण 12 दिवे लावले होते, तसं आता धनत्रयोदशी, त्याच्यामुळे 13 दिवे लावायचे असतात.
ए, हात
नको.
आणि याच दिवशी यमदीपदानही केल्या जाते. यमदीपदान हे असं केलं जाते, कणकेचा दिवा बनवायचा असतो, त्याच्यामध्ये 4 वाती टाकायच्या असतात आणि तो दिवा तुळशीजवळ ठेवायचा असतो दक्षिण दिशेला. आणि फायनली इथे आपली पूजा झालेली होती. बघा, एवढे दिवे लावले देवघरात, तसेच दिवे लावायचे असतात खूप सारे. धनाची पूजा वगैरे सगळं करायचं असते. आणि अशी असते छोटूशी साधीसुधी पूजा. इथे मी सगळ्या गॅलरीमध्ये, तुळशीजवळ आणि सगळीकडे मी दिवे लावून घेतलेले होते. आणि अशी आमची गॅलरी दिसत होती लाइटिंगनी. बघा किती सुंदर वाटते असं लाईट्स वगैरे सगळं लावलं की.
आणि असे आम्ही इथे आता छोटे छोटे छान सगळे झाडं लावत आहोत. तर असं झाडांचंही कलेक्शन खूप होईल काही दिवसातच.
Next day.
आणि बघा, इथे आता पुन्हा स्नोचे पप्पा
आम्ही आता अगरबत्ती लावतो.
अगरबत्ती वगैरे सगळीकडे लावत आहे.
तुम्ही लावता का अगरबत्ती?
आणि स्नोने कपडे चेंज करून मागितले.
तुम्ही जय जय कराल काय? हो जी, ठीक आहे जी. थांबा जी, थोडस जी, थोडसे थांबा जी. हा, थांबले का जी तुम्ही जी? हा, घ्या, जय जय करा. असं असं घुमून जय जय करा जी. हा, करा जी जय जय जी.
बघशील.
<laughs> डोक्याजवळ नाही आजी.
मम्मी करते ना तशी. विचारून घे पुन्हा पप्पाला.
आता आपण अगरबत्ती इथे लावून देऊ, मग तिकडे लावून देऊ. हा.
फराळाची सुरुवात.
आणि इथे परफेक्ट असे शंकरपाळे झाले होते. 2 वाटी मैद्याला 1 वाटी साखर असं घेतलं होतं आणि खूप छान असे शंकरपाळे आमचे झाले होते.
हे आमची लक्ष्मी पा, सगळ्यात पहिले भोग लावायला तयार. ओ लक्ष्मीबाई.
मम्मीला फोडून माग. असं डायरेक्ट खाऊ नको, गरम आहे. मम्मीला फोडून माग. मम्मीला फोडून मागशील, गरम आहे.
बाबले, काय आहे स्नो हे?
शंकरपाळे.
शंकरपाडा मन बरं. शंकरपाडा मन एकदा. शंकरपाडा. हे फराळ आहे, दिवाळीचं फराळ. ओके. स्नो, कसे झाले? छान झाले.
छान झाले.
स्नोचे पप्पा, कसे झाले?
छान झाले म्हटलं. स्नोने म्हटलं का विषय संपला ना. हाय दीदी.
चला तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बघत राहा आणि माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye bye. करा.